चला मित्रांनो नमस्कार, परत एकदा सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक महत्वाची गोष्ट, रेल्वे डिपार्टमेंटच्या बाबतीमध्ये जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्याच्यासाठी रेल्वेची मराठीतून तयारी आपण सुरुवात केली आहे, बरोबर. आणि रेल्वेसाठी एक स्पेशल टेलिग्राम चॅनल, वेगळं सेपरेटली टेलिग्राम चॅनल ज्यामध्ये फक्त आणि फक्त रेल्वेची तयारी करून घेतली जाते, हे आपण क्रिएट केलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवरून तुम्ही ते रेल्वेचं टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा रेल्वेच्या अधिक अपडेटसाठी, राईट. जेव्हापासून रेल्वेच्या बाबतीमध्ये मी माहिती द्यायला चालू केली आहे तेव्हापासून दोन जाहिराती पडलेल्या आहेत रेल्वेच्या आणि एक नोटिफिकेशन पडलेलं आहे. त्या नोटिफिकेशनची सुद्धा जाहिरात येत्या आठ दिवसात पडणार आहे. एकंदरीत काउंटिंग जर केली तर पहिलं नोटिफिकेशन रेल्वेच्या बाबतीतलं एल पीचं पडलं होतं, ओके, लोको पायलट ज्याला म्हणतो आपण, आणि त्याची जाहिरात पण पडली पाच साडेपाच हजार पदाच्या आसपास. दुसरं नोटिफिकेशन पडलं होतं ते म्हणजे आज मी जे तुम्हाला सांगतोय टेक्निशियनच्या बाबतीमध्ये, त्याचा नऊ हजारचं नोटिफिकेशन पडलं होतं आणि त्याच पद्धतीने नऊ हजार एवढ्या जाहिरात ही आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. नऊ हजार एकशे चौवेचाळीस जागाची जाहिरात टेक्निशियनची पडलेली आहे. तिसरं नोटिफिकेशन पडलं होतं रेल्वे पोलीसच्या बाबतीमध्ये साडेचार हजार पदाच्या बाबतीत, ज्याच्यामध्ये रेल्वे पोलीस आणि railway P S I, okay, ह्या दोन पदाचं नोटिफिकेशन पडले. त्याचं एक आठ दहा दिवसामध्ये जाहिरात सुद्धा लवकर पडणार आहे, राईट. म्हणजे ज्या पद्धतीनं रेल्वेनं कॅलेंडर काढलेलं आहे त्या कॅलेंडरनुसार सगळे नोटिफिकेशन पडतायत. ते नोटिफिकेशन पडून कॅलेंडरच्या व्यतिरिक्त सुद्धा नोटिफिकेशन आणि ऍडव्हर्टाईज पडत आहे. ह्याचं उदाहरण म्हणजे रेल्वे पोलीसची साडेचार हजार पदाची जाहिरात. डन. आता सर सगळ्यात मेन आणि इम्पॉर्टंट गोष्ट कोणती आहे, तर सर्वात मेन आणि इम्पॉर्टंट गोष्ट आहे तुमच्यासाठी ती म्हणजे की सर आम्ही प्लेन ग्रॅज्युएट आहोत, बारावी पास आहोत, दहावी पास आहोत, आमच्यासाठी कोणतं नोटिफिकेशन पडेल का आणि आम्ही या रेल्वे डिपार्टमेंटची तयारी करू शकतो का? तर शंभर टक्के एक हजार एक टक्के तुमच्यासाठी लवकरात लवकर नोटिफिकेशन पडणार आहे. तुमच्या परीक्षेला तीन ते चार महिन्याचा कालावधी लागणार आहे ह्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी. मग सर आम्ही प्लेन ग्रॅज्युएट जाहिरात किंवा नोटिफिकेशन पडला अभ्यास केलं तर तर तुम्ही शंभर टक्के गॅरंटी घेतात, बॉन्ड पेपरवर लिहून देऊ शकतो, तुम्ही फेल होणार, ओके. कारण रेल्वेला कॉम्पिटिशन पण आहे आणि त्या पद्धतीनं पेपर तुमचे रेल्वेचे थोडेफार मॅथ रिझनिंगचे अवघड असतात. रेल्वे डिपार्टमेंटची तयारी करण्यासाठी कमीत कमी दोन ते अडीच महिने मॅथ रिझनिंगसाठी प्रॉपर टायमिंग द्यावा लागतो. जीएस तुमचं कव्हर होतं, राईट. आणि इंग्लिश इंग्लिश हा विषयच नसतो, त्यामुळं काही हेच नाहीये, फक्त एक मनातला न्यूनगंड काढून टाकलात तर तुम्ही रेल्वेची टेरिफिक तयारी करू शकता, ही मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकतो. डन. चलो सर, सगळी माहिती तुम्हाला सांगितली, चांगले कानपिचक्या जे म्हणतात ते एकदम चांगल्या भाषेत तुम्हाला दिलेले आहे. एवढ्यासाठी कारण मला महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा रेल्वे डिपार्टमेंटमध्ये टक्का वाढवायचा आहे, हे माझं टार्गेट आहे. तुम्ही सुद्धा महाराष्ट्रातल्या परीक्षेची तयारी करत करत रेल्वे डिपार्टमेंटची तयारी करू शकतात, हे मी खात्रीनं सांगतो. आणि फीस पण याची कमी आहे, ओपन कॅटेगरीसाठी पाचशे कमी आहे म्हणणार नाही, पण ठीक आहे, आपल्या महाराष्ट्रापेक्षा कमी आहे, है ना. कारण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला परीक्षेची फीस हजार आहे, तर इथं ओपन कॅटेगरीसाठी पाचशे आणि अदर कॅटेगरीसाठी अडीचशे रुपये फीस आहे. त्या तुलनेनं थोडंसं मनाला कुठेतरी चांगलं वाटतंय फीसच्या बाबतीत. ओके, तर शंभर टक्के हे करा. आणि सर रेल्वेची तयारी करण्यासाठी तुमच्या क्लासची फीस किती आहे, तर हे पण सांगून टाकतो. मॅक्झिमम तुम्हाला साडेसहाशे ते सातशेच्या आसपास तुम्हाला सगळी फीस आहे. मग सर ह्याच्यात तुम्ही आम्हाला काय रेकॉर्डेड देणार का फक्त? नाही बावड्या, ह्याच्यामध्ये आम्ही तुमचा लाईव्ह तयारी करून घेणार आहे. लाईव्ह मॅथ रिझनिंग जीएस ची तयारी तुमची लाईव्ह होणार आहे. मग लाईव्हची रेकॉर्डिंग अवेलेबल असेल का? शंभर टक्के लाईव्हची रेकॉर्डिंग. ह्याच्यामध्ये तुम्हाला तेवीसशे पेक्षा जास्त रेल्वेच्या मॉक टेस्ट देणार आहे. तयारी करा, मस्तपैकी पेपर सोडवा, आरामात तयारी. हे बघा, पन्नास पैशाला पण एक टेस्ट पडत नाही आणि आमचा एक एक तासाचा क्लास तुम्हाला पंचवीस पैशाला पण नाही पडत. ओके, चार आणे ज्याला म्हणतो, एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला सराव प्रश्न नोट्स सुद्धा मी अवेलेबल करून देणार रेल्वेच्या बाबतीमध्ये. साडेसहाशे ते सातशे फक्त रेल्वेची फीज आहे. आणि जर सर तुम्हाला रेल्वे प्लस महाराष्ट्रातल्या सगळ्या परीक्षा याची तयारी करायची असेल तर ही पण नाईन सेव्हन एटच्या आसपास, म्हणजे मॅक्झिमम हजार ते अकराशे रुपये पर्यंत, हजार ते अकराशे पर्यंत या फीस आहेत. या फीस अजून कमी होतात ज्यावेळेस आमच्या शिक्षकांचे तुम्ही कोड वापरता. ओके, पवन फिफ्टीन वगैरे कोड आहेत, हा सगळं अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला हजार रुपयामध्ये तेराशे पेक्षा मॉक टेस्ट, म्हणजे परत रुपयापेक्षा कमी. लाईव्ह क्लासेस हे ढिगभर लाईव्ह क्लास आहेत, तुम्हाला जे महत्वाचे ते लाईव्ह क्लासेस आमच्या शिक्षकांचे करू शकता. ओके, सराव टेस्ट असेल, बाकी सगळ्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला अवेलेबल आहेत. चलो, तर या गोष्टी कळल्या सगळ्यांना. चला, सगळ्यांचं पहिल्यांदा स्वागत. व्हिडिओ लाईक करायला विसरत आहे तुम्ही सगळेजण, कारण लाईकची संख्या नंतर पाहिली की खूप कमी पाहायला मिळत आहे. I T I साठी आहे का आजचं लेक्चरच? तू म्हणलास तर I T I साठीच आहे म्हणलं तरी चालतं, कारण I T I वाल्यांसाठी रेल्वेमध्ये एवढी मोठी सुवर्ण संधी आहे. चला ऐकूयात, एक एक गोष्ट करूयात. रेल्वे डिपार्टमेंट आणि I T आयचं घन दाट म्हणजे खूप जवळचं नातं आहे. I T I झालेले पोरग सगळ्यात पहिले माझ्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये राहा. रेल महाराष्ट्रातल्या I T I झालेल्या पोराला फक्त एकच वाटतंय की मी I T I करून बाहेर पडतो आणि कधी एकदा अजून पंधरा ते वीस हजारची नोकरी जॉईन करतो कंपन्यांमध्ये, आठ आठ बारा बारा तासाची नोकरी कधी एकदा. आणि बाहेरचं युपी बिहारचं पोरग I T I कशाला करते की I T I माझा कधी कंप्लीट होईल आणि कधी एकदा मी रेल्वेची फॉर्म भरू, याच्यासाठी I T I करतं. मग आपले I T I झालेले पोरं माग का? I T I झालेल्या पोरांनी शंभर नाही हजार टक्के रेल्वे डिपार्टमेंटला फोकस केला पाहिजे. I T आयचा कोणताही ट्रेड असेल, फक्त ते बाइंडिंग वगैरे जर सोडले ना तर I T आयच्या सगळ्या ट्रेडसाठी रेल्वे डिपार्टमेंटमध्ये जाहिराती आहेत. या नऊ हजार जाहिरातीमध्ये मोस्ट ऑफ जाहिराती ह्या I T I select I T आयच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. ओके, कृपया तुमच्या आजूबाजूला जर कोणता I T आयचा विद्यार्थी असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि I T आयच्या विद्यार्थ्याला सांगणं आहे माझं, रेल्वेचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा डिस्क्रिप्शन मधल्या लिंक मधून, ओके, आणि रेल्वेची जास्तीत जास्त तयारी करा. चला तर बघूयात आजचा फॉर्म कोणते कोणते विद्यार्थी भरू शकतात. न भरणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फक्त ग्रुप फोर, फाईव्ह, सिक्स आणि वन, टू, थ्री या ग्रुपची जाहिरातीची फक्त थोडे दिवस वाट बघा. नोटिफिकेशन पडल्या पडल्या दणादण तुम्हाला ग्रुप डी, त्याच्यानंतर टी सी आणि इतरही जे काही गँगमन वगैरे जे काही पद आहेत हे सगळे पद, गँगमन खरं तर डी मध्ये येतं, तर हे सगळे पद तुम्हाला मोकळे होणार आहेत. दहावी बारावी ग्रॅज्युएशन वरचे पद आहे. चलो मग ह्या जाहिरातीचा उद्देश तुमच्यामध्ये एक प्रकारे ठिणगी लावून देणं मनामध्ये की आपण ही रेल्वेची तयारी करू शकतो, कारण सिलेबस एवढा जेवढा दाखवतात तेवढा अवघड नाहीये. Got it? Yes sir. सगळ्यात पहिले एक शपथ सगळ्यांना, सगळ्यांनी व्हिडिओला लाईक हाना. ओके, पहिली गोष्ट technician grade one, okay, level फाईव्हचा job आहे, कमीत कमी साठ एक हजार पेक्षा जास्त पगार असतो. हे फक्त बेसिक प्रारंभिक वेतन आहे तुमचं. ग्रेड थ्री ज्याला मोस्ट ऑफ I T I वाले विद्यार्थी आहेत, या एकोणीसशे एकोणीस हजार नऊशे याचं प्रारंभिक वेतन आहे, ह्याला सुद्धा चाळीस एक हजार पर्यंत पगार पडू शकतो इन फ्युचर. वयोमर्यादा अठरा ते छत्तीस आहे. करोनामुळं तीन वर्षांना एज रिलॅक्सेशन केलेलं आहे. बघा कोविडच्या मुळे या ठिकाणी वर्ष तीन वर्ष वाढवून दिले आहेत. पहिले तेहतीस वर्ष होतं, आता छत्तीस. टेक्निशियनला तीस होतं, आता तेहतीस वर्ष ओपन कॅटेगरीसाठी. एक हजार ब्याण्णव जागा आहेत, आठ हजार बावन्न टोटल जागा ग्रेड थ्री साठी आहेत. असे टोटल नऊ हजार एकशे चौवेचाळीस एवढ्या पोस्टसाठी या ठिकाणी वॅकन्सीज जे आहेत ते वॅकन्सी सुटलेल्या आहेत. मग सर बीएससी वाले विद्यार्थी किंवा ट्वेल्थ पीसीएम वाले विद्यार्थी याचे फॉर्म भरू शकतात का? I T आयचे विद्यार्थी, कोणते कोणत्या ट्रेडचे विद्यार्थी याला फॉर्म भरू शकतात? हे आजच्या सेशनमध्ये आपण मित्रांनो अभ्यासणार आहोत, पाहणार आहोत. डन. चला sir, okay, step by step. बावड्या आठ ही बघा लक्षात घ्या, इथं आठ मार्च पासून ओके फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. ओके सॉरी आठ मार्च नाही, नऊ मार्च पासून, आणि आठ मा आठ एप्रिल हे त्याचं लास्ट डेट आहे. ओके, नऊ मार्च पासून म्हणजे आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे आणि लास्ट डेट आहे आठ एप्रिल, म्हणजे कंप्लीट एक महिन्याचा टाइम तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी भेटत आहे. तर शंभर टक्के फॉर्म भरा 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 रे भरा फॉर्म शंभर टक्के. चला हे एज लिमिट सगळेजण बघून घ्या. मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं एस सी आणि एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन, म्हणजे जे छत्तीस वर्षाचं आहे, छत्तीस प्लस पाच असं किती झालं सर, हे टोटल झालं पोरांनो एक्केचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. ओबीसी कॅटेगरीसाठी तीन वर्षाचं म्हणजे एकोणचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात आणि दुसऱ्या पदासाठी छत्तीस वर्ष प्लस या ठिकाणी अडोतीस वर्ष हे फॉर्मची लिमिट आहे. एक्स आर्मीसाठी या ठिकाणी बघून घ्या, एक्स आर्मी ईडब्ल्यू एस वगैरे असेल तर तीन वर्षाचं, ओबीसी असेल तर सहा वर्षाचं, एस सी एस टी असेल तर आठ वर्षाचं एज रिलॅक्सेशन. बाकी हे पीडब्ल्यू डी पीडब्ल्यू डी साठी दहा वर्षाचं, पीडब्ल्यू डी ओबीसी साठी तेरा वर्ष, S C S T P W साठी <clears throat> पंधरा वर्षाचं एज रिलॅक्सेशन. ओके, आणि रेल्वे डिपार्टमेंटसाठी आणखीन आहे. हे सगळं एज रिलॅक्सेशन आपल्याला पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातले मोस्ट ऑफ विद्यार्थी जे माझ्यासोबत तयारी करतात ते मोस्ट ऑफ विद्यार्थी पुढे येणाऱ्या जाहिरातीला एज रिलॅक्सेशनमुळे फॉर्म भरू शकतात. ओके, फक्त काम एक करायचं, वाट बघायचं नाहीये. मॅथ रिझनिंगची तयारी रेग्युलर करा. रोज रात्री दहा वाजता सव्वा दहाला फ्री लेक्चर आहे. अवघड गणित असतात म्हणून सर गायब होत नका. अवघड गणित असतील तर थोडंसं कन्सिस्टंट राहा, शंभर टक्के काही ना काही तिथं तुमचं होऊ शकतं सिलेक्शनमध्ये. चला, शैक्षणिक योग्यता या ठिकाणी <clears throat> अनुलग्नक ए मध्ये पहा, म्हणजे पुढे येणार आहे त्याच्यात सांगतो तुम्हाला. हे बाकीचं आता वाचून काही फायदा नाही, आता फक्त एवढं वाचा की हे बघा, हे रेल्वेवाले पाचशे रुपये फीस घेत आहेत आणि कॅटेगरीमध्ये अडीचशे रुपये फीस घेत आहेत, है ना. ह्या गोष्टीवरती आलं की माझं थोडंसं इमोशनल इम्बॅलन्स होतो मी, कारण हजार रुपये फीस महाराष्ट्रातल्या पोरांना खरंच डिस्टर्बिंग आहे. कारण एक दोन फीस फॉर्म भरलं की पोरग मायबापाला पैसे मागू शकत नाही, कारण दोन तीन हजार इन्कम असतं, कुठून मागणार आहे, है ना. मी स्वतः अभ्यास करत असताना माझ्या वेळेस फीस पाचशे रुपये होती, ओके, साडेचारशे पाचशे. त्या दोन तीन फॉर्मच्या फीस भरल्या तरी माझा महिना इकडचा तिकडचा इम्बॅलन्स व्हायचा. आता तर साहजिक आहे पोरांनो तुम्हाला अं, त्रास होणारच आहे. चलो कोई बात नाही, आता काय बोलू त्याच्यावर, तुम्ही आंदोलन केलं तर त्याच्यावर केलं पाहिजे आपण. चला, टेक्निशियन ग्रेड वन, ओके, पाचवं त्या ठिकाणी त्याची लेवल आहे, लेवल फाईव्ह. ह्याची बी वन या ठिकाणी हे होते मानक चिकित्सा, म्हणजेच त्या ठिकाणी रेल्वे डिपार्टमेंटच्या आरपीएफ सारखं याचं हे चिकित्सा मानक आहे. ओके, आता हे बाकीचे लक्षात घ्या, L L D V I याचे हे आपल्याला तेवढं इम्पॉर्टंट नाहीये. तर हे ह्याच्यासाठी कोणतं कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात हा पहिल्यांदा क्रायटेरिया. लाईक हाणलं का रे व्हिडिओला? लाईक हाणलं का व्हिडिओला? महाराष्ट्रामध्ये थोडक्यात मी काय करतोय, एक ज्योत पेटवण्याचं काम करतोय, त्यामुळे मला पण तुमच्याकडून मोटिवेशन पाहिजे लाईकचं. चला आता बघा पोरांनो, इथं काय होतंय, ह्यांनी काय म्हणले, किसी भी मान्यता प्राप्त विश्वविद्यालय संस्थान मधली भौतिक, इलेक्ट्रॉनिक्स, कॉम्प्युटर सायन्स, ओके, सूचना प्रौद्योगिकी, इंस्ट्रुमेंटेशन में बीएससी, ओके, बीएससी तुमचं जे आहे बीएससी हे एकतर तुमचं भौतिकी म्हणजे फिजिक्समध्ये, इलेक्ट्रॉनिक्समध्ये, कॉम्प्युटर सायन्समध्ये, सूचना प्रौद्योगिकीमध्ये आणि इन्स्ट काय इन्स्ट्रुमेंटेशन में बीएससी या भौतिकी, इलेक्ट्रॉनिक्स, कॉम्प्युटर विज्ञान, सूचना प्रौद्योगिकी, ओके, सूचना प्रौद्योगिकी, त्याच्यानंतर इंस्ट्रुमेंटेशन की बुनियादी धाराओं में किसी भी उपधारा के संयोजन में मान्यता प्राप्त विश्वविद्यालय की संस्थान में बीएससी तुमची झाली पाहिजे. म्हणजे बीएससी ला आता बोललेले सब्जेक्ट, जसं की तुम्हाला सिम्पली कळून जाईल की कॉम्प्युटर सायन्स बीएससी असेल तर तुम्ही याचे फॉर्म भरू शकता, किंवा इतरही सांगितले मी तुम्हाला, फिजिक्स असेल बीएससी ला, इलेक्ट्रॉनिक्स असेल, कॉम्प्युटर सायन्स असेल, सूचना प्रौद्योगिकी असेल, या सगळ्या गोष्टीचे तुम्ही ग्रेड वनचा फॉर्म भरू शकता, ज्याची तगडी पगार आहे आणि एक हजार पेक्षा जास्त वॅकन्सी याच्या असलेल्या दिसत आहेत, बरोबर. बघून घ्या, एक हजार वॅकन्सी किती आहेत परत एकदा बघून घ्या तुम्ही. एक हजार ब्याण्णव म्हणजे अकराशे वॅकन्सी आहेत आणि याच्या आठ हजार बावन्न म्हणजे आठ हजारच्या आसपास याची वॅकन्सी आहेत. चला, म्हणजे सर बीएससी वाले इथं फॉर्म भरतायत, ते कोणती बीएससी आहे ते पण तुम्हाला क्लिअर झालं असेल. डन, येस सर. पुढं, किसी भी बुनियादी धाराओं पे तीन साल का डिप्लोमा इंजिनिअरिंग, ओके, कोणत्याही ह्याच्यातला इंजिनिअरिंगचा डिप्लोमा, तुमचा तीन वर्षाचा जो इंजिनिअरिंगचा डिप्लोमा असतो ते पोरं सुद्धा याचा फॉर्म भरू शकतात. ए भावड्या, फॉर्म भरून टाक. डिप्लोमा इंजिनिअरिंग इंजिनिअरिंगचा डिप्लोमा असेल ना, उपरोक्त बुनियादी धाराओं पे, वरचे जे काही सांगितलेत मी, किसी भी बुनियाद बुनियादी धाराओं के संयोजन में तीन साल का डिप्लोमा इंजिनिअरिंग. पोरांनो, जाहिरात जरी तुमची हिंदीत असली, पेपर तुमचे मराठीत होतात बरं का भावड्या, हे लक्षात ठेव. मराठी मराठीमध्ये पेपर होतो, पेपर पेपर कशात होतो? मराठीमध्ये. त्यामुळं don't worry, okay, की बाबा सर पेपर हिंदीमध्ये झाला तर आम्हाला अवघड जाईल का? नाही, पेपर हा तुमचा मराठी, ओके. पेपरची लँग्वेज जी आहे, ओके, पेपरची लँग्वेज ही पराठ पेपरचं माध्यम हे आपली मराठी लँग्वेज असेल, ओके. तर हे पण पॉईंट लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही घाबरून जाणार नाही. चला, आता हे झालं एक हजार ब्याण्णव मध्ये बीएससी वाले जे आहेत मी सांगितल्या पद्धतीने ऍड होऊ शकतात. त्याच्यानंतर ग्रेड थ्री, ग्रेड थ्रीच्या बाबतीमध्ये आता इथे बघून घ्या, I T I वाल्यांचं इथून चालू झाला कार्यक्रम, ओके. किती लांबपर्यंत जातो बघा I T आयचा कार्यक्रम. इथे बघा, मॅट्रिक्युलेशन, मॅट्रिक म्हणजे दहावी, बरोबर, दहावी pass, S plus N C T V, okay, plus matriculation, एक सेकंड मागचं page, matriculation plus N C T V S C T V के मान्यता प्राप्त संस्थाओं से फोजर काय फिजर और हीट ट्रीटर फाउंड, हिंदीतून थोडस वाचायला अवघड जाते बरं का बरोबर, foundryman, okay, pattern maker, molder, refractory trades मध्ये I T I झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी याचा फॉर्म भरू शकतात. आता आपल्याला शब्द अवघड आहेत, I T I वाले तुम्ही जर बघत असाल तुमच्या ह्याच्यात झालाय का बघून घ्या, ओके. किंवा मॅट्रिक्युलेशन आणि उपरोक्त ट्रेड मध्ये अप्रेन्टिस झाले का, पूर्ण अप्रेन्टिस झाले असेल तर तुम्ही याचे फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर टेक्निशियन ग्रेड थ्री ब्रिज, इथं ब्लॅक स्मिथ आहे, ब्लॅक स्मिथ साठी हे सांगितले मी तुम्हाला, कोणते फाउंड्रीमॅन, पॅटर्न मेकर, मोल्डर एवढ्या ट्रेडमध्ये I T I आणि दहावी पास असेल तर. टेक्निशियन ग्रेड थ्री ब्रिज जे आहे ह्याच्यामध्ये बघून घ्या पोरांनो, मॅट्रिक्युलेशन ऍज it is आणि त्या ठिकाणी फिटरचा, ओके, फिटरचा फिटरचा ट्रेड झाला असेल तर fitter welder trade I T I मध्ये तुम्ही फक्त एक काम करायचं, तुमच्या भावांसाठी बहिणींसाठी एक काम करा. मी काल जस्ट गेलो होतो, मी तुम्हाला फोटो पण शेअर करेन एखाद्या वेळेस. मी काल जस्ट एका I T आयच्या कॉलेजला भेट दिली होती. I T आयच्या कॉलेजमध्ये भेट दिल्यानंतर ना पोरांनो अक्षरशः त्या ठिकाणी माझं खूप छान स्वागत केलं सरांनी, शिक्षकांनी, आणि मस्त पद्धतीने सांगितलं, बसवले. ओके, त्यांना मी गायडन्स केलं. पोरांना विचारलं, अरे तुम्हाला माहिती आहे का एवढं आहे माहिती आहे? पोरग फक्त पोरं फक्त बघतच राहिलं. गावातले पोरं होते शंभर टक्के माझ्यासारखेच, त्यांना तेवढी माहिती नव्हती, नॉलेज. ओके, त्याच्या आधी एका कॉलेजला भेट दिली होती मी. तिथल्या शिक्षकांना म्हटलं, सर म्हणे काही सांगता का म्हणे रेल्वेमध्ये कुठं I T I वरती, आमच्या I T I तो सर फिटर बिटर झाले I T I. A fitter बघ इथं फिटर बिटर झाले I T I पोरांचे कुठं भरता येतात फॉर्म, असं कसं काय म्हणता? हे बघा फिटर झाले I T I साठी, वेल्डरसाठी इथं जागा सुटतात. शिक्षकांना माहित नाहीये, त्याच्यामुळे विद्यार्थ्याला माहित असण्याचा संबंध नाही. तुमच्या आजूबाजूच्या I T I झालेल्या पोरांना शंभर टक्के हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता चला नेक्स्ट पुढचा पॉईंट. इथे मी सांगितलं तुम्हाला फिटरच्या बाबतीमध्ये, वेल्डरच्या बाबतीमध्ये I T I आणि दहावी pass. Technician grade three, technician grade थ्रीच्या बाबतीमध्ये बघून घ्या, matriculation as it is. Okay, त्याच्यानंतर fitter, carpenter, welder, plumber, pipe fitter trades मधले I T I. माझं एक काम विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना पोरांनो, शंभर टक्के एक काम करायचं, प्रत्येक I T I I T आयच्या पोरांपर्यंत हे पोहोचवा, I T आयच्या शिक्षकांपर्यंत पोहोचवा, त्यांना कळू द्या की रेल्वेमध्ये किती जागा I T I साठी आहेत. आणि बाकी ज्यांचा I T I झाला नाही त्यांनी वेट करा, फक्त अजून एक महिनाभर वेट करा, तुमच्यासाठी भरपूर जास्त जाहिराती येणार आहे. ओके, त्याच्यानंतर परत <clears throat> हे वॅगनसाठी, चालकसाठी बघा, टेक्निशियन ग्रेड थ्री चालकसाठी, चालकसाठी बघा matriculation as it is. Okay, त्याच्यानंतर हँडलिंग उपकरणासहित सामग्री हँडलिंग उपकरणासह operator, crane operator, operator locomotive और रेल क्रेन ट्रेड मधला I T I. Okay, ह्यांच्यासाठी. त्याच्यानंतर technician grade three diesel electrical मध्ये हे सगळे I T आयचे पोस्ट आहेत बरं का. पुढेपर्यंत बघूया आता पोस्टमध्ये या ठिकाणी इलेक्ट्रिकल ऑर इलेक्ट्रॉनिक्स वायरमॅनचा I T I झालेला पोरगा. Okay, electronics mechanic, electronics power, electronics trade मध्ये I T I झालेला. ओके, बघा म्हणजे फोल्ड त्या बाइंडिंग मिनिंगच्या I T I सोडून हे सगळे I T I आपल्या पोरांचे झालेले असतात. ओके, त्याच्यानंतर पुढचे पोस्ट बघा, आठ नऊ हजार पोस्ट आहेत ह्या. टेक्निक मेकॅनिकलचं बघा, टेक्निशियन ग्रेड थ्री मेकॅनिकल, ह्याच्यामध्ये मॅट्रिक्युलेशन परत परत फिटर आला बघा इथं. ओके, फिटरचा मेकॅनिक डिझेलचा I T I. Okay, mechanic U P बिहारचे पोर काय करतात माहितीये का, मुद्दाम हे I T I करून ठेवतात, काही घेणं नसतं त्यांना कंपनी जाऊन काम करण्याचं. त्यांचं एकच टार्गेट, भाऊ येवलेले ना चल मी दोन वर्षात I T I complete करून घेतो आणि भिडतो त्या परीक्षांना. त्यांचं सगळ्यांचं टार्गेट हेच असतं. ओके, त्यामुळे कृपया बघून घ्या. आणि तुमच्यापैकी जर लहान वय असेल कुणाचं, शंभर टक्के I T I वगैरे करून ठेवा, पुढच्या दोन वर्षानंतरच्या जाहिरातीला फॉर्म भरता येतील तुम्हाला. चला, त्याच्यानंतर मोटर वाहन, tractor mechanic, welder, painter, ट्रेड्स मधले I T I. Okay, एवढे I T I. Technician grade three electrical याच्यामध्ये बघून घ्या परत एकदा, वायरमॅन आहे, ओके, इलेक्ट्रिशियन आहे, मेकॅनिक आहे, एस टी एल टी उपकरण आणि केबल जॉईंटिंग, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक ट्रेड मधला I T I, हे सगळे भरू शकतात. टेक्निशियन ग्रेड थ्री यामध्ये बघून घ्या पोरांनो, मॅट्रिक्युलेशन ॲज it is. परत एकदा या ठिकाणी electronic mechanic, mechanic power of power electronics, mechanic कशामधले तर एस टी एल टी उपकरण आणि केबल जॉईंटिंग. फिटर परत इथं आला, वेल्डर घुसला, फिटरला वेल्डरला जास्त आहेत. Painter general, machinist, carpenter, carpenter, carpenter नंतर पुढं बघा ऑपरेटर, ऍडव्हान्स मशीन टूल, या सगळ्यातले I T I. एवढे I T I वाले पोर आहेत. पोरांनो तुमचं जर शंभर टक्के मी एक सांगतो, तुम्ही जर ह्या इलिजिबल नसाल पोस्टला, ओके, तर फक्त एक काम करा, महाराष्ट्रातले जास्तीत जास्त पोर आपल्याला लावायचं आहेत ह्याच्यामध्ये, रेल्वेमध्ये घेऊन जायचं, रेल्वेमध्ये तुमच्या आजूबाजूच्या I T आयच्या पोराला हे शंभर टक्के शेअर करा आणि जाताना एक व्हिडिओ लाईक करा. का होईल माहिती आहे का, त्या लाईक केल्यामुळे त्या पोरांपर्यंत व्हिडिओ शंभर टक्के पोहोचतील. ओके, पुढचा point technician grade three E M U ह्याच्यामध्ये बघून घ्या. ई एम यू मध्ये परत एकदा electronics mechanic, mechanic power electronics, mechanic H T L T उपकरण केबल जॉईंटिंगसाठी, परत फिटर आला, परत वेल्डर आला, पेंटर आला, मशिनिस्ट आला, कार्पेंटर आला, ऑपरेटर ऍडव्हान्स मशीन टूल आला. ओके, एवढे सगळे इथं आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. राईट, आफ्टर it बघून घ्या टेक्निशियन ग्रेड थ्री. ओके, ह्याच्यामध्ये matriculation S L C plus ह्या सगळ्या गोष्टीचे फिटर ट्रेड I T आले. ओके, परत एकदा हे I T आयचं घुसलं. पुन्हा टेक्निशियन पी वे यामध्ये बघा परत एकदा या ठिकाणी फिटर आहे, वेल्डर आहे, मशिनिस्ट आहे, मशिनिस्ट ग्राइंडर ट्रेड्स मधले I T I, हे सगळे I T I इथं आपल्याला पाहायला मिळतात. डन, चलो व्हेरी गुड, छान. आफ्टर it पुढचा बघा, पुढचा सगळ्यात अजून पाच पद आहेत. ओके, ह्याच्यामध्ये रेफ्रिजरेशन और एअर कंडिशनर साठी यामध्ये electrician, wireman, electronics mechanic trades मधले I T I ह्याच्यात येतात. टेक्निशियन ग्रेड थ्री रिव्हर्टर मध्ये परत एकदा मॅट्रिक्युलेशन एल एस सी म्हणजे परत एकदा दहावी, आणि याच्यामध्ये मशिनिस्ट, मशिनिस्ट ग्राइंडर ट्रेड्स मधले I T I परत एकदा येतात. Okay, grade three signal, signal he post मला वाटतं आता पहिल्यांदा चालली आहे. ओके, ह्याच्यामध्ये परत एकदा बघा ह्यांनी काय सांगितलं, electronics mechanic, electrician, wireman trades मधला I T I. परत ट्रॅक मशीन साठी बघून घ्या, ट्रॅक मशीन मध्ये परत एकदा electronics mechanic, instrument mechanic, mechanic हे सगळे मेकॅनिक मोटर वाहन, ओके, वेल्डर, मशिनिस्ट, वाव लय भारी दिसतोय मग या. ओके, मशिनिस्ट यामधले I T I. Okay, आमचं लाडू आला होता. ओके, चला एवढे पोस्ट बघून मला लाडूला I T I करायला वाटायला लागले. चला टर्नर साठी बघून घ्या. टर्नर मध्ये बघा मान्यताप्राप्त टर्नर ऑपरेटर उन्नत मशीन टूल्स ट्रेड मधला I T I.
हे ऍक्च्युअली सगळीच हे जे आहेत ना, फक्त पहिली पोस्ट सोडली तर सतरा पोस्ट हे I T I साठी आहेत. ओके, चला, welder welder electronic gas cutter, welder welder trades मधले I T I, एवढे I T I साठी आहेत. चलो, आता एकंदरीत गोष्ट तुम्हाला कळली असेल. आता मी सगळ्यात शेवटी तुमच्या कमेंट वाचतो, लक्षात घ्या. रेल्वे डिपार्टमेंटमध्ये I T I साठी सर्वात जास्त जागा सुटतायत, सर्वात जास्त जागा सुटतायत आणि सर्वात जास्त जागा सुटलेल्या दिसत आहेत. मोस्ट ऑफ पोरांना माहित नाही आहेत, राईट. इथे जवळपास सतरा पदांसाठी आहे. I T आयचं पोरगं जर थोडंसं सिन्सिअर असेल ना, शंभर टक्के जर अभ्यास केलं तर याच्यात पोस्ट काढतं. आणि बीएससी वाल्यांसाठी मी ऑलरेडी सांगितलं की कोणते कोणते पोस्ट आहेत त्या विद्यार्थ्यांनी बीएससीचे, हे बघून घ्या एकदा बीएससी वाले की तुम्ही याच्यात जर इलिजिबल असाल तर शंभर टक्केचे फॉर्म भरायला विसरू नका. ओके, चला, I T I computer ऑपरेटरसाठी नाही का, आता मी वाचलं कदाचित I T I computer operator, I T I झालं असेल कॉम्प्युटर ऑपरेटर, मी वाचले का एकदा बघून घ्या, कारण एवढे मोठे I T I वाचलेत मी आता लक्षात राहील नाही मला. सिलेबस काय आहे सर, सांगतो लगेच. महाराष्ट्रातल्या मुलांनी कोणत्या झोनमध्ये फॉर्म भरावा? महाराष्ट्रच भरा. तुम्हाला जर वाटत असेल तर बाहेरच्या झोनमध्ये पण भरू शकतात. एकच विद्यार्थी एकच एकच फॉर्म भरू शकतो कोणत्याही झोनमध्ये. एक विद्यार्थी एकच फॉर्म कोणत्याही झोनमध्ये भरू शकतो. ओके सर, फर्स्ट पोस्टसाठी मेकॅनिकल इंजिनियर वाले एलिजिबल आहेत का? हो आहेत. मोस्ट ऑफ हे बघा, फर्स्ट पोस्टसाठी बघून घ्या इथं. ओके, भौतिक इलेक्ट्रॉनिक कॉम्प्युटर विज्ञान, ओके, सूचना प्रौद्योगिकी इन्स्ट्रुमेंटल बीएससी मध्ये भौतिक, ओके, बीएससी असली पाहिजे. पुन्हा भौतिक इलेक्ट्रॉनिक्स कॉम्प्युटर विज्ञान सूचना प्रौद्योगिकी, परत इंस्ट्रुमेंटल की बुनियादी के धारों पे उपधारों पे संयोजन के प्राप्त विद्यापीठ संस्थान की बीएससी. ओके, ह्याच्यात पण बीएससी आहे. त्याच्यानंतर हे डिप्लोमा आहे बघा. ओके, डिप्लोमा आहे म्हणजे तुम्ही भरू शकता याच्यामध्ये फॉर्म बऱ्यापैकी, राईट. त्याच्यानंतर संयोजन में इंजिनिअरिंग डिग्री असली पाहिजे. इंजिनिअरिंगची डिग्री जर ह्याच्याशी रिलेटेड असेल तर तुम्ही पण फॉर्म इथं भरू शकतात. ओके, टीसीच्या जागा सुटणार आहेत रोहन भाऊ. टीसी तर आपलं काळीज असेल. ज्या पद्धतीनं तलाठीसाठी काम केलं ना त्या पद्धतीनं रेल्वेच्या टीसी साठी काम करणार आहे मी. ओके, रेल्वेच्या टीसी साठी सुद्धा काम करणार आहे. डन. चला, तर एकंदरीत मी तुम्हाला सगळी जाहिरात जी आहे ते सांगितली. सर सिलेबस काय असतो असा एका प्रश्न विचारला तर ते एकदा सांगतो तुम्हाला. अभ्यासक्रमामध्ये काय असतं? ओके, सर्वात सोपा अभ्यासक्रम एक असतं मॅथ. ओके, दुसरा घटक असतो रिझनिंग. ओके, हे दोन्ही खरं तर एकच घटक आहेत, मॅथ रिझनिंग. त्याच्यानंतर असतं G S G K, G S G K खतम, विषय संपला, विषय संपला. Math reasoning G S G K. या जी एस जी के मध्ये परत काय असतं, फाटे दोन फुटतात. कधी कधी सायन्सचा घटक जास्त असतो आणि करंट एक जास्त असतं. ओके, एवढे घटक असतात. बाकी तुम्हाला काहीही करायची गरज नाहीये. ह्याला इंग्लिश नसतं, लक्षात ठेवा, इंग्लिश नसतं.
No English, right? त्यामुळे तुम्हाला अजून छान पद्धतीने तयारी करता येऊ शकते. अप्रेंटिस अनिवार्य नाहीये तसं त्यांनी दिले ना, खाली दिलंय अप्रेंटिसच्या बाबतीमध्ये खाली दिलंय. ओके, ही जाहिरात डिटेल मी टेलिग्रामला शेअर करतो, हिंदीमध्ये आहे, वाचून घ्या व्यवस्थित, राईट. चला, मी म्हणलं होतं लाईक वाढवा, शंभर लाईक करून टाका पहिल्यांदा जाण्याच्या आधी. ओके, तर <clears throat> सगळ्यांना गोष्टी क्लिअर झाल्या का सांगा मला एकदा. कट टू कट सगळे पॉईंट्स क्लिअर झाले का? अजून जर काही डाऊट्स असतील तर शंभर टक्के विचारा. ओके, चला, तर या पद्धतीनं मी रेल्वे डिपार्टमेंट बद्दलची माहिती सांगितली. बाकीचे सुद्धा पोस्ट येतील. महत्वाची गोष्ट, टेलिग्राम चॅनल प्रत्येक विद्यार्थ्यांनी रेल्वे सेपरेट रेल्वेचं पवन सर टेक्स्टबुक तर आहेच, पण रेल्वेचं एक सेपरेट टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन करायला विसरू नका. डन. तर भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये महत्वाच्या टॉपिक सहित. Thank you, bye.